जनता पक्ष हा निफाड तालुक्यात खूप कमी होता. अनेक जणांनी मेहनत घेतली, अर्थात त्यांनी मेहनत घेतली, त्यांनी रोपटं लावलं, म्हणून आज हे फळ आम्हाला बघायला मिळत आहे. आणि मग अशाच पद्धतीने ओझर नगर परिषद झाली, पिंपळगाव नगर परिषद पण झाली. आता भारतीय जनता पक्षाचं निश्चित लक्ष आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकींवर आहे, हे देखील या ठिकाणी मी आवर्जून नमूद करू इच्छितो. कारण भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आम्हाला संबंध जिल्हा असेल, तालुका असेल, इथं राबवायचा आहे. अनेक सहकारी त्या ठिकाणी बरोबर आहेत, सतीश भाऊ सारखे सहकारी असतील आहेत, निलेश पाटील गटनेते आहेत, ते आहेत, आमचे गोकुळ भाऊ असतील, प्रणव दादा असतील, ज्येष्ठ आहेत सुरेश बाबा, हे सगळे. परंतु भारतीय जनता पक्षाचा आगामी काळामध्ये नक्कीच या ठिकाणी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये संघटन आम्ही उभं करू, एवढं या ठिकाणी मी आवर्जून नमूद करतो. आणि जास्त आपल्या सगळ्यांचा वेळ न घेता नक्कीच सर्व नगरसेवक असतील आणि नगराध्यक्ष असतील यांना शुभेच्छा देईल की आपण एक चांगलं काम आपल्या हातून या शहरामध्ये घडावं. फार काही अपेक्षित नाही, छोट्या छोट्या लोकांच्या मागण्या आहेत. माझा स्वतःचा राजकीय अनुभव सांगतो का नव्वद टक्के लोक आपण गोड जरी बोललो ना तरी ते खुश होतात, कामं होतात नाही होत, प्रत्येकाचे प्रत्येक कामं नाही करू शकत. एखाद्याला आई म्हटलं किंवा एकदम हक्काने हाक मारली तरी त्या महिलेचं, माता भगिनीचं काम नाही झालं तरी ती समाधानी असते. तर माझी विनंती आपल्याला नक्कीच अशी राहील की आपण सगळेजण मितभाषी आहातच, पण सगळ्यांना बरोबर घेऊन चला. होता होईल तेवढं विधायक काम करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्नशील राहा. होता होईल. आता प्रत्येक उमेदवार शेवटी नाही म्हटलं तरी कुठल्या तरी प्रभागाचा असतो, कुठल्या तरी धर्माचा असतो, जातीचा असतो, एखाद्या कॉलनीचा असतो, एखाद्या चौकातला असतो. त्याला नक्कीच वाटतं की आपल्या कॉलनीत, आपल्या चौकातलं आपलं काम झालं पाहिजे. माझी विनंती एकच राहील की गाव म्हणून आपण बघितलं किंवा शहर म्हणून बघत असताना एखादं काम कमी जास्त आपल्याकडे होईल, शेजारी होईल, थोडंफार सगळ्यांना सहकार्य करून ऍडजस्ट करून घ्यावं. हे सगळं सांगायचं कारण एवढंच, माझं मतदान काही शहरात नाही, मी काही शहरातला नागरिक नाही, माझं मतदान ग्रामीणमध्ये. परंतु सांगायचं तात्पर्य एवढंच की माझ्याकडून ह्या तुम्हाला शुभेच्छा पर एक विनंती नक्कीच राहील, आपण एक चांगलं काम करावं. अधिकारी वर्गही आहे, काही अधिकारी वर्गाला मी या मीटिंगच्या माध्यमातून विनंती करेल, आपण गावाच्या प्रती जी काही सेवा दिली, शहराच्या प्रती जी काही सेवा दिली त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत आपले. परंतु इतर शहरांना सुद्धा आपली जर गरज असेल तर मान सन्मानात आपण गावाची रजा घेतली तरी हरकत नाही. जे काही इतर अधिकारी आहेत, जेही काम करतायत, त्यांना पण विनंती की आपण नक्कीच चांगलं काम करावं. पाच वर्षांपूर्वी गोकुळ भाऊंनी सांगितलं ग्रामपंचायत होती, पाच वर्षांपूर्वी फक्त एक ग्रामसेवक होते आणि पूर्ण गावाने आम्ही गावाचे मतदान किती कमी असेल, पाच दहा टक्क्यांनी कमी असेल, काय लय काय कमी, काय पाचच वर्षात गाव दुप्पट झालं असं नाही, पण एक ग्रामसेवकांना आम्ही सगळे मिळून गाव चालवतच होतो. त्यामुळे अधिकारी पण नक्कीच चांगले आहेत आणि खूप सहकार्य करणारे आहेत. परंतु एखाद्या अधिकारी यांना वाटलं की आपण नऊ ते पाच ड्युटी करतोय म्हणजे गावावर शहरावर उपकार करतोय, तर माझी त्यांना विनंती राहील की तशी भावना आपण ठेवू नये. आपण लोकांच्या प्रती आमच्याकडनं काही चुकत असेल, आम्ही काही चुकीचं सांगत असू, नक्कीच आम्हाला सांगा की हे कायद्याच्या किंवा नियमाच्या चौकटीत नाहीये. परंतु अधिकारी वर्गालाही मी विनंती करेल ह्या निमित्ताने की गावाला शहराला आपल्याला बरोबर घेऊन चालायचं आहे. नागरिकांना एक विनंती करेल की आमचं काही चुकत असेल आमचा अवश्य कान धरा. सतीश भाऊंनी त्या दिवशी सांगितलं पिंपळगावला की आम्ही काम करताना चुकू पण शकतो, शेवटी काम करतो तो चुकतो, काम करतच नाही तो चुकणार नाही. काम करत असताना आमचं काही चुकलं आम्हाला सांभाळून घ्या, आम्हाला मार्गदर्शन करा. विरोधकांना सुद्धा मी हे सांगू इच्छितो की नक्कीच तुमच्याही सूचना तुम्ही काही केल्या त्या आम्ही नक्कीच मान्य करू, ऐकू, त्या अंमलात आणू. इतर जे काही गावाचे विषय असतील त्याच्याबद्दलही नक्कीच आम्ही पुढाकार घेऊ. इतर ज्या काही समस्या असतील, आता वराहाची समस्या भरपूर आहे, मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो की गावामध्ये वराहाची डुकराची समस्या प्रशासकीय कार्यकाळ होता, त्यांनी काम केलं, परंतु लोकनियुक्त सगळे नगराध्यक्ष नगरसेवक आहेत, त्याच्यामुळे आता गावात वराहाची देखील समस्या राहणार नाही आणि भारतीय जनता पक्षाचा नगर परिषद आहे, त्याच्यामुळे आता गावामध्ये गायीची सुद्धा कत्तल होणारच नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी फार काही काळजी करण्याची गरज नाही. गावाने काम करण्याची संधी, सेवा करण्याची संधी या ठिकाणी अनिताताईला सगळ्यांना दिलेली आहे. केवळ ह्या सत्रांना नाही, सगळ्या सत्तावीसला दिलेली आहे. मी म्हणत नाही काही फक्त ह्या सोळा ह्या सत्रांना, सगळ्यांना दिलेली आहे. सगळ्यांनी एकमताने, एक दिलाने, एक विचाराने काम करूया. आपलं शहर चांगलं कसं होईल, पुढं कसं जाईल याच्याकरता नक्कीच प्रयत्न करूया. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. मी अनिताताई भेगडमल असतील किंवा गटनेत्या जान्हवी कदम असतील, या सगळ्यांच्या आमचे सगळे नगरसेवकांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानेल आणि आपण आलात, वेळ दिली त्याबद्दल आपलं आभार व्यक्त करत मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. त्यानंतर कार्यक्रम संपेल नाही पाच दहा मिनिटांनी. यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भागवत बाबा.